थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची महामुलाखत. भाजप आणि एकनाथ शिंदेंवर काय बोलणार याकडे लक्ष. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, हिंदी सक्ती करूनच दाखवा, दुकानं नाही शाळाही बंद करेन. हिंदी सक्तीवरून राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना ठणकावलं. माज दाखवत अंगावर येणाऱ्याला ठेचायचाच, दुबे मुंबईत ये, मुंबईतल्या समुद्रात डुबे डुबे के मारेंगे. राज ठाकरेंचं भाजप खासदार निशिकांत दुबेंना प्रतिआव्हान. आधी शिव्याशाप दिले, आता भेटी घेता. फडणवीसांच्या भेटीवरनं एकनाथ शिंदेंचा टोला. शरद पवारांनी भरपूर गुपितं सांगितली आहेत, शिंदेंचा गौप्यस्फोट. मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्यावरील दाखल गुन्हे मागे घेतल्यानंतर दोघांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग जवळपास निश्चित. पुढच्या आठवड्यात भाजप प्रवेशाची अपेक्षा, सूत्रांची माहिती. संभाजीनगरमध्ये लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे अर्ज बाद. जालन्यामध्ये सत्तावन्न हजार तर लातूरमध्ये पंचवीस हजार अर्ज बाद. मराठवाड्यातही अधिक अर्ज बाद होण्याची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह शेतकरी आणि पदाधिकारी राहणार उपस्थित. सांगलीमध्ये एका कुटुंबातील चौघांना विषबाधा, सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू तर बाप लेकाची प्रकृती चिंताजनक. मध्य प्रदेशातील शिवपुरीमध्ये मुसळधार पावसानंतर भूस्खलन, पाणी साचल्यामुळे अनेक मार्ग बंद, जिल्ह्यातील सर्व शाळा आज बंद. म्यानमारमध्ये जाणवला तीन पूर्णांक सात रिश्टर स्केल भूकंपाचा धक्का. भूकंपाची तीव्रता एकशे पाच किलोमीटर खोलवर, अनेक इमारती जमीनदोस्त.